आणि आता जाऊयात प्रगत महाराष्ट्राच्या बातमीकडे. महाराष्ट्र देशात नंबर 1 आहे, महाराष्ट्र गतिशील आहे, विकसनशील आहे, प्रगती करणार आहे, असे दावे महाराष्ट्राबद्दल कायमच केले जातात. पण ग्रामीण महाराष्ट्र अजूनही मागासच राहिल्याचं धक्कादायक वास्तव सध्या समोर आलं आणि आणखी धक्कादायक म्हणजे ग्रामीण बिहार किंवा ग्रामीण उत्तर प्रदेशपेक्षा सुद्धा ग्रामीण महाराष्ट्र हा जास्त गरीब आणि जास्त मागास आहे. हे का घडलं, याची कारणं काय आहेत आणि उपायसुद्धा आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यामधून महाराष्ट्राचे कारभारी काही धडा घेतील अशी अपेक्षा करूया.
सोबत राहू एक दिलाने, घडवू महाराष्ट्र पुन्हा नव्याने, समृद्धीचा वेग कोणी रोखणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. उद्योग गुंतवणूक येत्या जोमात, बेरोजगारांना देऊ रोजगाराची साथ, तरुणाईचं स्वप्न आता भगणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही.
विकसित महाराष्ट्रासाठीचं मुख्यमंत्र्यांचं हे पत्र, विकसित महाराष्ट्रासाठीचं मुख्यमंत्र्यांचं हे स्वप्न. मात्र स्वप्न आणि वास्तव यात बराच फरक आहे. NSSO म्हणजेच नॅशनल सॅम्पल सर्वे ऑफिस अर्थात राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण संघटनेच्या आकडेवारीनं महाराष्ट्राचे डोळे उघडले. कारण उत्तर प्रदेश, बिहारपेक्षा ग्रामीण महाराष्ट्र मागास असल्याचं ही आकडेवारी सांगतीये. महाराष्ट्र हे छत्तीसगड, नागालँड आणि झारखंड या तीन राज्यांच्या पाठोपाठ देशातील सर्वाधिक ग्रामीण दारिद्र्य असलेलं राज्य आहे. 2022-23 मधील सर्वेक्षणाच्या आकडेवारीनुसार अखिल भारतीय पातळीवर ग्रामीण दारिद्र्याचं प्रमाण 6.41% इतकं आहे. महाराष्ट्रात ग्रामीण दारिद्र्याचं प्रमाण 9.55%, उत्तर प्रदेशातील ग्रामीण दारिद्र्य 6.80%, बिहारमधलं ग्रामीण दारिद्र्य हे 6.35% इतकं नोंदवलं गेलंय. उत्तर प्रदेश, बिहारमध्ये ग्रामीण महाराष्ट्रापेक्षा कमी दारिद्र्य आहे. महाराष्ट्रापेक्षा जास्त ग्रामीण दारिद्र्य फक्त नागालँड, छत्तीसगड, झारखंड या राज्यांमध्ये. ओडिशात सुद्धा ग्रामीण दारिद्र्य महाराष्ट्रापेक्षा कमी असल्याचं समोर आलंय.
आपल्या देशाची म्हणजे भारत सरकारची संस्था National Sample Survey Organisation NSSO या संस्थेनं 2022-23ची आकडेवारी दिली आणि धक्कादायक आहे. महाराष्ट्रातली सध्याची गरिबी ही 5.9 म्हणजे 100पैकी 5.9 लोक गरीब आहेत. पण बिहारमध्ये 5.7 म्हणजे बिहारमधले 100पैकी 5.7 नागरिक गरीब आहेत. आणि महाराष्ट्रापेक्षा मध्य प्रदेश, ओडिसा, झारखंड आणि इतर राज्य ही कमी गरीब आहेत.
10 वर्षांपूर्वी म्हणजे 2011-12 या वर्षी केलेल्या सर्वेक्षणात महाराष्ट्राची कामगिरी तुलनेनं चांगली होती. तेव्हा अखिल भारतीय पातळीवर ग्रामीण दारिद्र्याचं प्रमाण 25.7% होतं, तर महाराष्ट्रात हे प्रमाण 24.22% होतं. तसंच ग्रामीण महाराष्ट्राची स्थिती उत्तर प्रदेश, बिहारपेक्षा चांगली होती. आता महाराष्ट्राच्या मागासपणामध्ये झालेली ही वाढ चिंताजनक आहे. हे का घडलं याचीही काही कारणं आहेत. ग्रामीण महाराष्ट्रातली अर्थव्यवस्था ही सगळी शेतीभोवती फिरते. महाराष्ट्रातील प्रमुख पिकं म्हणजे कापूस, सोयाबीन, ऊस आणि भात या चारही पिकांबाबत चिंताजनक परिस्थिती आहे. ही कोरडवाहू पिकं आहेत. त्यांचा उत्पादन खर्च वाढतोय, पण पिकांना भाव मिळत नाही. महाराष्ट्रात शेतमजुरीचा दर, खास करून महिला मजुरांना मिळणारा दर हा देशातल्या सर्वात कमी दरांपैकी आहे. याचा सरळ सरळ संबंध प्रमुख पिकांची जी वाईट स्थिती आहे त्याच्याशी आहे. जिथे शक्य तिथे कमी काळात येणारी, कमी खर्चाची, अधिक चांगली पोषण मूल्य असलेली परंपरागत पिकं घेतली गेली नाहीत. या पिकांना अधिक चांगला बाजारभाव मिळत नाही. ग्रामीण भागात बिगर शेती उद्योग, रोजगार कसे वाढतील याच्या उपाययोजनांवर भर दिलेला नाही. ग्रामीण भागात अजूनही अनेक ठिकाणी रस्ते, पाणी पुरवठा, शाळा, रेशनिंग दुकान, आरोग्य सुविधा, प्रवासाच्या सोयी अशा अगदी गाव पातळीवरच्या पायाभूत सुविधा नाहीत. रानडुकरं, नीलगाई, माकडं, मोर, हरणं असे प्राणी मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान करतात.
पण आपण आता एक लोअर मिडल इन्कम अर्थव्यवस्था झालेलो आहोत, म्हणजे कनिष्ठ मध्यमवर्गीय जागतिक त्याच्या दृष्टीने. आणि मग अशा कनिष्ठ मध्यमवर्गीय देशांसाठी वर्ल्ड बँकेने एक आकडे, एक दारिद्र्यरेषा दिलेली, ती $3.6 पर्चेसिंग पॉवर पॅरिटी प्रमाणे ती आहे पर डे, तर ती त्यांनी लावली होती. आणि त्यात सुद्धा महाराष्ट्र पहिल्या 5 गरीब राज्यांमध्ये येतो. म्हणजे तुम्ही रंगराजन समिती लावा, तेंडुलकर समिती लावा, किंवा सुधीर बल्लांनी गेल्या वर्षी लोअर मिडल इन्कमची वेगळीच एक लावली की जेणेकरून दारिद्र्यरेषा पण त्यांनी वेगळी वापरली, तरी सुद्धा आपला जो एक्सपिरियन्स आहे ग्रामीण महाराष्ट्राचा हा वाईटच येतो. म्हणजे पहिल्या 5 गरीब मध्ये येईल किंवा 3 गरीब मध्ये येईल, पण महाराष्ट्र, ग्रामीण महाराष्ट्र हा आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि संपन्न असं जे आपल्या पुढे पूर्वीपासून आपण मानतोय ते काही तथ्य नाही.
2011-12 मध्ये महाराष्ट्र हा देशातील गरीब पातळीपेक्षा कमी होता. आता मात्र देशाच्या ग्रामीण भागातील परिस्थिती तुलनेनं सुधारली आहे. मात्र महाराष्ट्राचा मागासपणा आता देशापेक्षाही खालावलाय.
प्राध्यापक नीरज हातेकर यांनी ह्या सगळ्या आकडेवारीचं विश्लेषण करून लेख लिहिला आणि त्याच्या लेखाच्या आधी त्यांनी काही आकडेवारी देत असताना काही अर्थतज्ञांची उदाहरणं दिली. आता हे महाराष्ट्रात असं का घडलं, तर मुख्यत्वे ग्रामीण भागामध्ये सरकारी योजनेची मोडतोड, अंमलबजावणीकडे झालेलं पूर्ण दुर्लक्ष आणि ग्रामीण भागाला डोळ्यासमोर ठेवून कोणत्याही न आखण्यात आलेल्या वेगळ्या महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाचा विकास करतील अशा योजना, जसं जलयुक्त शिवार हा अपवाद.
धरणांचं अपूर्ण काम, सिंचन प्रकल्पामधील विलंब, हमीभाव नसलेली पिकं आणि रोजगार नसल्यामुळे होणारी स्थलांतर या सगळ्या कारणांमुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेचं कंबरडं मोडलंय.
या चुकांना आणि कन्सिस्टंट दुर्लक्ष आणि दुसरा एक गैरसमज की रस्ते बांधले की विकास होतो, हा एक गैरसमज महाराष्ट्रात फार पसरला आहे. आणि आज इव्हन शहरात ग्रामीण भागामध्ये रस्ते बांधणी हा जो कार्यक्रम आहे हा एक कलमी विकास कार्यक्रम सुरू आहे. अनावश्यकपणे रस्ते बांधले जात आहेत, पण या ज्या पायाभूत गोष्टींवर काम करायला पाहिजे. म्हणजे आज सोयाबीनला मला भाव मिळत नाही, सोयाबीनची खरेदी होत नाही, सोयाबीनचा खर्च वाढत चाललेला आहे, किंवा कापसाची पण हीच परिस्थिती आहे. अख्खा मराठवाडा विदर्भात सोयाबीन कापसावर आहे. शेतमजुरात आपण शेतकरी महिलांना आज 200 वरनं 250 रुपये ही मजुरी झालेली आहे. शेतकऱ्यांनी जास्त वाटते कारण शेतकऱ्यांना पुढे भाव मिळत नाही, हा महत्वाचा प्रश्न. त्यामुळे त्यांना ती न परवडणारी वाटते, पण याचा अर्थ ती भरपूर आहे असं नाही. म्हणजे ओडिसा वगैरे सारख्या आसाममधल्या राज्यांमध्ये पण महिलांचं शेतमजूर दर आपल्यापेक्षा जास्त आहे आणि ते काम सुद्धा पूर्ण वेळ मिळत नाही, थोडा वेळ मिळतो. तर मला वाटतं आपली जी पिकं आहेत तर एकतर आपल्याला या कापूस, ऊस, कापूस, सोयाबीन, भात या पिकांपासून दूर जाऊन वेगळे पर्याय शोधले पाहिजे. त्याच्यासाठी जी काही इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट पाहिजे, म्हणजे त्यासाठी मार्केटिंग पर्यंत जी व्यवस्था लागेल, गोडाऊन लागतील, रस्ते लागतील, पणन व्यवस्था लागेल, कर्ज व्यवस्था लागेल, वित्त व्यवस्था लागेल, हे सगळं सिस्टम पुन्हा एकदा नीट बांधून घेण्याची गरज आहे.
शेती, रोजगार, आरोग्य या योजनांमध्ये आलेलं अपयश यामुळे ग्रामीण महाराष्ट्र मागास आणि दरिद्री राहिला. शेतीच्या जोखमीसाठी विमा योजनांची अपुरी अंमलबजावणी, रोजगार हमी योजनेतील असमर्थता आणि ग्रामपंचायतींच्या साधन संपत्तीचा अभाव ही ग्रामीण गरिबीची चक्रवाढ रचना बनत चालली आहे.
याआधी नॅशनल सॅम्पल सर्वेनी बरोबर 10 वर्ष आधी म्हणजे 2011-12ला काही आकडेवारी प्रसिद्ध केली होती आणि त्या आकडेवारीप्रमाणे तेव्हाच्या गरिबीमध्ये महाराष्ट्र 32% होता, तर ओडिसा 39% होता. गरिबी तर देशभरातली घटली, परंतु महाराष्ट्राच्या तुलनेनं ओडिसामधली गरिबी अधिक वेगाने घटली. आत्ताच्या 2022-23च्या आकडेवारीमध्ये ओडिसानं महाराष्ट्रापेक्षा 2% अधिक लोक गरिबी रेषाच्या बाहेर आणले, म्हणजे याचा अर्थ त्यांचे सोशल इंडिकेटर्स महाराष्ट्रापेक्षा उत्तम आहेत.
महाराष्ट्राची परिस्थिती सुधारायची असेल, ग्रामीण महाराष्ट्रातली गरिबी हटवायची असेल तर ग्रामीण अर्थव्यवस्थेची पुनर्रचना आवश्यक आहे.
कटू असलं तरी हे खरं दिसतं आहे की महाराष्ट्र हा उत्तर प्रदेश आणि बिहारपेक्षा गरीब आहे. आता हे कळल्यानंतर काय करता येईल, तर महाराष्ट्राच्या ग्रामीण भागासाठी वेगळ्या योजना, पायाभूत सुविधा, आरोग्य, डिजिटल शिक्षण, सिंचनाच्या सुविधा याकडं महाराष्ट्र सरकारनं लक्ष द्यायला हवं जाणीवपूर्वक. आणि मुख्य म्हणजे त्याच्यामध्ये राजकीय इच्छाशक्ती हवी. अन्यथा महाराष्ट्रातल्या ग्रामीण आणि शहरी भागामध्ये जे अंतर पडत चाललेलं आहे ते आणखी वाढणार. ग्रामीण भागामधली अस्वस्थता ही आरक्षणाच्या मुद्द्याकडे जाणार. आणि हो, ग्रामीण भागातल्या अनेक तरुण मुलांना सध्या लग्नासाठी मुली पण मिळत नाही आणि हे वास्तव आहे. कॅमेरामन निकेतन माने, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.